अधिराजला फक्त माझं करणार आहे. त्या बाबतीत त्या ऑब्व्हियसली खूप सिनियर आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडनं आम्हाला कॉम्प्लिमेंट मिळणं म्हणजे मला खूप पर्सनली खूप छान वाटली ती गोष्ट. आणि काय बोलू आता, शब्द नाही आहेत मला. From the beginning everyone knows Shalini Pavani नावाचा प्राणी आम्हाला नको आहे. अधिराज आणि नित्याच्यामध्ये ही काय करते, हिला काढा रे, ही नाही आवडत, हिला नाही आवडत आम्हाला बघायला, ही का सतत सतत मध्ये येते. मला आता रिसेंटली एक कमेंट मला आलेली आहे माझ्या पोस्टवर की त्यांना शालिनीला आणि पावनीला एकत्र आलेलं बघायचं आहे. की आता जर शालिनी आणि पावनी एकत्र आल्या तर अधिराज आणि नित्याचं काहीही खरं नाही. नमस्कार, मी Pratiksha Pokle, म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमधली तुमच्या समद्यांची लाडकी पावनी. आज आमच्या सेटवर गुढीपाडव्याचं शूट सुरू आहे आणि आज नेहमी जिथे शूट होतं त्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि ह्या सिक्वेन्समध्ये तुम्हाला इतके ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळणार आहे, म्हणजे ज्याच्यासाठी आतापर्यंत तुम्ही सगळे आतुरलेले होतात, सगळे प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट बघत होते, आता तो सस्पेन्स जो आहे तो उलगडणार आहे आणि तुमच्या सगळ्यांना हा एपिसोड बघायला खूप मजा येते. आणि आज सकाळपासून गुढीपाडव्याची तयारी सुरू आहे, जसं की आणि मलासुद्धा इथे खूप घरचा फील आला आहे, कारण घरी मी आता मुंबईला राहते, पण मी प्रॉपर अमरावतीची आहे. त्याच्यामुळे घरी ज्या प्रकारे आपण रीतीने सगळ्या पद्धतीने गुढी उभारतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे घरची फार आठवण येत आहे आणि रिलेट करू शकत आहे गोष्टी. आणि तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाचा आणि गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा.
बरं, यावेळी गुढी नित्याच्या हातून उभारली जाणार आहे असं काहीतरी चित्र दिसतंय, पण पाहुणीला असं वाटत नाही का की माझ्या हातून व्हावं किंवा अधिराज आहे सो अधिराजांनी तुम्ही एकत्र येऊन ती गुढी उभारावी असं काही?
नक्कीच पाहुणीला असं खूप काही काही वाटतं, पण असं काहीच घडत नाही. त्यामुळे पाहुणीचा जळजळाट, फडफडाट, सनसनाट सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि सतत सतत ह्याच गोष्टी होत आहेत पाहुणीबरोबर. त्याच्यामुळे आता पाहुणी पुढे काय करेल हे सुद्धा तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. Pavani will take her revenge back.
Pavani आणि नित्याचा रिव्हेंज म्हणजे हे दिसतंय की दुश्मनी वगैरे आहे, पण रिअल लाईफमध्ये दोघी कशा आहात तुम्ही?
रिअल लाईफमध्ये आम्ही खूप मस्ती करतो, आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आणि सगळ्यात जास्त गोष्ट मला आवडते ते म्हणजे गिरिजा जे घरून जेवण आणते ते मला तिच्याबरोबर शेअर करायला खूप आवडतं आणि तिच्या घरचं जेवण मी माझ्या घरचं म्हणूनच खाते. मी आणि लवली म्हणजेच मयूर तिचा डब्बा आम्ही असं खातो जसं की तो आमचाच आहे, आमच्याच घरून आलेला आहे. <laughs> आणि काकू खूप डेलिशियस फूड बनवतात. I love you काकू. <laughs>
बरं, काही असे किस्से घडलेत का डब्यावरून की तिच्या आधीच तेच डबा संपला वगैरे किंवा असं काही?
आ, अ, मी असताना तरी असं झालेलं नाही आहे, पण अ, मी मध्ये मध्ये गिरिजाला विचारत असते की काय ह्याचं काकू नाही आल्या डब्बा घेऊन, किंवा मध्यंतरी त्यांचं घराचं शिफ्टिंग सुरू होतं जेव्हा नवीन घर झालं तेव्हा, तेव्हा मी जरा खूपच हे वाटायचं, अरे यार आज काकू नाही आले, आज काका नाही आले, आज डब्बा येणार आहे की नाही. मग गिरिजा गिरिजा म्हणायची की नाही नाही जरा काम सुरू आहे, फर्निचरचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आता नाही. मग ती पण सेटवर जायची. मला असं अगं बिचारी गिरिजा आणि बिचारी मी. आणि मला खूप आवडतं, तिची आई खूप छान जेवण बनवते, especially prawns curry, amazing amazing.
बरं
फूडसाठी नित्याला कधीच सोडायचं नाही, गिरिजाला.
बरं आपलं पात्र दिसत असतं अ, पडद्यावरती, म्हणजे निगेटिव्ह शेड आहे से ते दिसतंच आहे. सो तुला अशा निगेटिव्ह तर कमेंट येतच असतील, अशी एखादी लक्षात राहिलेली कमेंट की अ, ती खूप लोकं आपल्याला काहीतरी बोलून गेले?
खूप बोलतात लोक मला, खूप काही काही बोलतात. अ, बऱ्याच कमेंट आहेत, पण त्याच्यातली अ, मला आता रिसेंटली एक कमेंट मला आलेली आहे माझ्या पोस्टवर की अ, अ, त्यांना शालिनीला आणि पाहुणीला अ, एकत्र आलेलं बघायचं आहे. मला अशा को-, बऱ्याच कमेंट आलेल्या आहे की शालिनी आणि पाहुणी एकत्र येणार आहे का, अ, ते पुढे काय प्लॅन करणार आहे. त्याच्यामुळे मला हे कळलं की पब्लिक खूप एक्सायटेड आहे ह्या गोष्टीसाठी की, आणि ही पण कमेंट आली आहे की आता जर शालिनी आणि पाहुणी एकत्र आल्या तर आदिराज आणि नित्याचं काहीही खरं नाही, त्यामुळे कोठारे विजनला परत सीझन थ्री काढाय, काढावा लागू शकतो, असा एक, अशी एक कमेंट आलेली आहे. आणि अशी पण, अशा पण मला बऱ्याच कमेंट येतात की, अ, ही पाहुणी नावाचा प्राणी आम्हाला नको आहे आदिराज आणि नित्याच्यामध्ये, ही काय करते, हिला काढा रे, ही नाही आवडत, हिला नाही आवडत आम्हाला बघायला, ही का सतत सतत मध्ये येते. आणि खूप चांगल्या कमेंट पण येतात, कारण की, अ, लोकांना माहिती आहे की मला पुनर्जन्माबद्दल काहीच, अ, आयडिया नाही आहे. माझं जे प्रेम आहे ते लहानपणापासून त्याच्यावर प्रेम आहे, अ, त्याच्यामुळे, अ, खूप लोकं माझ्याबरोबर रिलेट पण करतात, त्यांचं प्रेम आहे, त्यांची, अ, सहानुभूती पण मिळते मला. अ, त्यांना राग येतो कारण मी नित्य आणि त्यांच्या मधात येते, पण, अ, एक पॉझिटिव्ह वेने पण ते माझ्याबरोबर आहे प्रेक्षक, की अरे यार काहीही झालं तरी हिचं प्रेम खरं आहे, हिचं जे प्रेम आहे ते खूप जेन्युन आहे. त्याच्यामुळे, अ, माझं असं झालेलं आहे की मी आदिराजच्या भोवती, आदिराज नित्याच्या भोवती, आणि हीच ट्विस्ट तुम्हाला आता पुढे खूप ट्विस्ट येणार आहे आणि तुमच्या सगळ्यांना ते खूप आवडणार आहे. आणि ज्या ज्या तुमच्या, अ, लाईक, अ, कमेंट्स होत्या की हे होणार आहे का, ते होणार आहे का, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू होतील आणि खूप धमाल येणार आहे तुम्हाला बघायला. त्याच्यामुळे ही सिरियल बघत राहा.
बरं, या मालिकेत निगेटिव्ह शेड पण खूप आहेत, म्हणजे हर्षदाताई असो, माधवीताई असो, अ, ईशानचं कॅरेक्टर दाखवलंय.
हो हो.
तुला पर्सनली सगळ्यात जास्त म्हणजे निगेटिव्ह शेड कोणाचं सगळ्यात जास्त आवडतंय?
अ, प्रत्येकजण अ, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या जागी उत्तम काम करतो. मला सगळेच आवडतात आणि from the beginning everyone knows Shalini is my almost favourite.
Okay. आता तुझं आणि त्यांचा ट्रॅक सुरू झालेला आहे, सो कसं वाटतंय शालिनीताईसोबत काम करत, म्हणजे माधवीताईसोबत काम करताना?
हां. अ, माधवीताईबरोबर आता फर्स्ट टाईमच स्क्रीन शेअर करते मी, अ, कारण आत्ताच त्यांची एंट्री झालेली आहे आमच्या गावामध्ये आणि आमच्याबरोबर. आणि माधवीताईंना जितकं मी पर्सनली ओळखते, अ, मला त्या खूप आवडल्या आहेत. स्क्रीनवर तर ऑब्व्हियसली त्यांचं काम खूप अमेझिंग आहे, पण पर्सनली पण त्या खूप चांगल्या व्यक्ती आहेत आणि अ, खूप अ, जाणून घेण्यासारखं आहे त्यांच्याकडनं, खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत त्यांच्याकडनं. आणि जसं असतं ना की आपण बघतो पडद्यावरती, आपण बघतो की एखादा विलन जेव्हा कॅरेक्टर करतो तेव्हा ऑडियन्सचं असं परसेप्शन होऊन जातं की ठीक आहे, रिअल लाईफमध्ये पण ही अशीच असणार. पण अ, मला हे सांगायला खूप आवडेल की माधवीताई त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहेत. त्या खूप छान आहे, खूप फ्रँक आहे आणि मला खूप आवडलं त्यांच्याबरोबर काम करायला, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला आणि धमाल येते मला इकडे काम करताना.
बरं, ही मालिका सुरू असल्यापासून माधवीताई निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये होत्या, then त्याच्यानंतर मध्ये गायब होत्या आणि त्याच्यानंतर आता तू पण निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये होती.
हो हो.
सो माधवीताई जेव्हा आली सेटवरती तेव्हा तुला काही कॉम्प्लिमेंट दिली का की माझी थोडी जागा तू चालवली किंवा काही?
अ, हो हो हो. ॲक्च्युली जेव्हा आमचं शूट सुरू झालं तेव्हा माधवी ताईंचं थोडं लेट होतं शूट, तेव्हा आम्ही तेच विचारायचो की अ, कधी येणार आहे माधवीताई, त्यांचं आहे का, ते आहेत का परत, ते येणार आहेत का? So everyone is like wait and watch, त्या असणार आहेत आणि धम्माल येणार आहे. पुढे बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, तुम्हालाही कळतील, तुम्हालाही कळून खूप आनंद होईल. आणि माधवीताई आल्या तेव्हा त्यांनी आम्हाला सगळ्यांना कॉम्प्लिमेंट दिलं की ते आमचं काम बघतात, त्यांना आवडतं, छान काम चाललं आहे आणि आम्हाला खूप छान वाटलं. कारण कामाच्या बाबतीत त्या ऑब्व्हियसली खूप सिनियर आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडनं आम्हाला कॉम्प्लिमेंट मिळणं म्हणजे अ, मला खूप पर्सनली खूप छान वाटली ती गोष्ट. आणि काय बोलू आता, शब्द नाही आहेत मला, कारण अ, एक व्यक्ती जी एक लिगसी चालवत आलेली आहे, ॲक्च्युली ते एक निगेटिव्ह एक ते फेस आहेत, अ, सुख म्हणजे नक्की काय असतंचा. सो त्यांच्याबरोबर काम करणं, अ, त्यांच्याकडनं कॉम्प्लिमेंट मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
तुझं काही असं संकल्प आहे का नवीन वर्षाचं?
हो, मी संकल्प करते आणि तो पाळते. या गुढीपाडव्याला मी गुढीपाडव्यापासून मी डेली एक्झरसाईज करणार आहे. कोल्हापूरची भाषा आणखीन अ, चांगली शिकणार आहे आणि अधिराजला फक्त माझं करणार आहे.
हाच माझा संकल्प.
या इंटरव्ह्यू या इंटरव्ह्यू नंतर सुद्धा कमेंट्स तुला येणार आहेत.
हो हो हो.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, प्रेक्षकांना हेच सांगेल की अ, साडेतीन वर्षापासून तुम्ही या मालिकेला प्रेम देत आलेला आहात. अ, तुम्ही सगळ्या पात्रांवर प्रेम केलेलं आहे आणि तुम्ही आम्हावर, आमच्या पात्रांवर पण खूप प्रेम करत आलेला आहात. अ, तुमच्या कमेंट थ्रू तुम्ही जे सगळे फॅन पेज आहे, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे फॅन पेज असतात जे अ, आता सोशल मीडिया पण खूप ॲक्टिव्ह झालेलं आहे. सगळ्या गोष्टी जसं हॉटस्टारवर प्रेझेंट आहे, अ, म्हणजे टी व्ही आता प्रत्येकजण टी व्हीवरच बघतो असं नाही. त्याच्यामुळे सोशल मीडिया थ्रू जे सगळे फॅन पेज आहे जे इतकं प्रमोट करतात आम्हाला, आमच्या गोष्टी, आमची आमचं कौतुक करतात. मग ते अ, असं नाही आहे की पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे तर त्यालाच प्रमोट करणार, निगेटिव्ह कॅरेक्टर नाही, नाही बाबा ही अशीच आहे. ते सगळ्या गोष्टींना, सगळ्या पात्रांना तितकंच महत्त्व देतात आणि तितकंच कौतुक करतात. त्यामुळे ऑडियन्स आणि आताचा ऑडियन्स पण खूप जाणकार झालेला आहे. सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळतात आणि त्या अ, त्यांना कौतुक असतं प्रत्येक गोष्टीचं. आणि मला या गोष्टीचा खूप अ, आनंद वाटते की लोकं परसीव्ह खूप चांगल्या करतात गोष्टी. तुम्ही इदर निगेटिव्ह असो, तुम्ही पॉझिटिव्ह असो. आणि आता लोकांना तुमच्या सोशल मीडिया थ्रू हे पण करतं की तुम्ही पर्सनली कसे आहात, त्यांना एक थोडा अंदाज लागतो. त्याच्यामुळे मी ऑडियन्सला हेच सांगेल की तुम्ही जसं आतापर्यंत आम्हाला प्रेम देत आला आहात तसंच प्रेम आताही द्या. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. Love you all.